फूड डिहायड्रेटर मशीन म्हणतात ह्याला. हे आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, नॉनव्हेज सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ड्राय करून, पावडर करून मार्केटमध्ये पॅकेट बनवून तुम्ही इझिली विकू शकता. सर, हे मशीन आहे, एक्सट्रूडर म्हणतात ह्याला.
बर,
ह्याच्यामध्ये तुम्ही पास्ता आणि मॅक्रोनी आणि शेवय इझिली हे डाईस चेंज करून तुम्ही करू शकता.
इझिली आपण बनवू शकतो घरी.
हो, सिंगल फेसचं मशीन आहे, घरीच लावू शकता. घरी बसून लेडीज हे business आरामशीरी करतात. हां, हे फक्त ना साठ हजार ह्याचं किंमत आहे.
ओके, किंमत किती याची?
पूर्ण स्टीलचं फूड ग्रेडेड मशीन आहे सर, एकदम सिम्पल मशीन आहे.
म्हणजे साठ हजारामध्ये आपण व्यवसाय पण सुरू करू शकतो.
हो, लेडीजसाठी एकदम परफेक्ट मशीन आहे घरी बसून.
ओके, म्हणजे साठ हजारात तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता, माहिती सुद्धा घेऊ शकता.
हो हो.
अजून एक दुसरं जे मशीन आहे त्याविषयी पण आपण माहिती घेऊ सरांकडून, याविषयी सांगावं.
हा फूड डिहायड्रेटर मशीन म्हणतात ह्याला. हे आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, नॉनव्हेज सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ड्राय करून, पावडर करून मार्केटमध्ये पॅकेट बनवून तुम्ही इझिली विकू शकता. पूर्ण स्टीलचं मशीन आहे. हे असं मशीन आहे, फूड ग्रेडेड मशीन आहे.
ओके,
हां, मोरिंगा पावडर, बो बनाना पावडर सगळे ह्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता इझिली.
इझिली.
हां, ह्याच्यापेक्षा छोटी पण मशीन अवेलेबल आहेत आपल्याकडं आणि मोठी पण मशीन अवेलेबल आहेत.
याची प्राइस किती आहे?
आता हे चोवीस ट्रेचं मशीन आहे, ह्याचं प्राईज आहे पंचेचाळीस हजार. आमच्याकडून सहा ट्रेपासून शहाण्णव ट्रेपर्यंत मशीन अवेलेबल आहेत.
उपलब्ध. तर मित्रांनो, यापैकी कुठली जर मशिनरी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला आपण कस्टमर केअर आणि यांचा नंबर सुद्धा देणार आहोत इमटेक्स मशिनरींचा. त्यांच्याशी संपर्क साधा, संपूर्ण माहिती घ्या. मशिनरी ऑनलाईन किंवा तुम्हाला जागेवर तुम्हाला ट्रान्सपोर्टसह त्या ठिकाणी भेटू शकते. त्यांच्या डिस्ट्रीब्युटरचाही नंबर मिळू शकतो. त्यामुळे नक्की संपर्क साधून माहिती नक्की मिळवा. सरांनी जी आपल्याला माहिती दिली आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना, मित्रांना, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.